हो का, असली भाजी आणली गवताळासारखी मम्मीने रानातनं, आहे का नाही?
तुला माहिती नाही का खायची?
म्हणून म्हणलं गवताची भाजी आणली उचलून.
चिगळीची भाजी आहे, चिगळीची भाजी आणली आहे बघा.
मग ती गवतासारखीच झाली का नाही? तर आता आपल्याला चिगळची भाजी करण्यासाठी लागणार आहे साहित्य काय काय, तर बघून घ्या.
लसूण घेतलाय चिचून बघा बारीक इथं.
मस्त असं लसूण.
इथं चिगळाची भाजी मस्त अशी बघा चिरून घेतली अशी बारीक बारीक नाही तर मोठी मोठी चिरली ह्याच्यात कुठंतरी.
हां, असू दे आता, त्याला काय होतं एवढं तेवढं.
आणि ह्याचीच आपल्याला चिगळीची भाकरी पण बनवायची आहे.
भाकरी पण करते काय बाई?
कोणा कोणाला माहिती चिगळीची भाकरी?
मला माहिती आहे, मी खाल्ली आहे, खाल्ली आहे की छान लागते की, आंबट अशी चव लागते त्याची, छान लागते पण.
तो खाल्ली आहे का? कसली लागते बाजरी ह्याची भाकरी? हा, तर आपण दोन भाकरी पण करणार आहे ह्याच्या.
हां,
तर इकडं आता हिरवी मिरची नाही टाकणार, मला नाही हिरवी मिरची आवडत. तर लाल तिखट, लाल तिखट बघा टाकायचं ह्याच्यात आपल्याला.
कुणालाच आवडत नाही, तू टाकून काय करते? हां, लाल तिखट आणि त्या भाजीतनं दिसून येईल की लाल तिखट.
हां, काय दिसतं ना, दिसतं त्याला काय
असू दे, काय करणार. करपाला लसूण,
नाही करपत, खरपूसच भाजावं लागतं तिखट हे लसूण.
लसूण आपला मस्त भाजून झालेला आहे बघा. तर आता त्यात टाकायची भाजी.
भाजी हां, थोडीच भाजी करायची आता,
तर भाकरी करायची ना त्याची,
एवढी ठेवते की
इथनं रखणे का बे, हलवून घे किती.
एवढी ठेवते. चिगळाची भाजी लई दिवसात चिगळाची भाजी खायला भेटली, रानात जात नाही त्यामुळं आता काय भाज्या नाही त्यांना तिथं. आणि मेन मेन म्हणजे फवाऱ्याला भाज्याच नाही त्या.
उद्या जाऊ की, उद्या जाऊ की शेवग्याच्या शेंगा आणाय रानात,
होय,
आल्यावर शाळेत नका.
शेवग्या शेंगा
हा, छान लागते त्या शेवग्या.
ऐत्या का नाही त्या कोणाच्या झाल्या आता.
पाला आणून त्या झाडाचा काढून
काय एकदा तर कडवच्या सुद्धा खायला नाही त्या माहिती का.
माणसांनी फवारा टाकून हे केलं त्याचं, जळल्या की आता.
फवारच मारल्या त्याच्यामुळं काय भाजी नाही ना फिजी नाही, कडवंच्या नाही त्या.
कशी डाळ आहे ते, मटकीची डाळ
मटकी डाळ टाकली आहे. आता ह्याच्यात टाकूया चटणी,
अशी लाल चटणी केलेली आपली घरी, घरी नाही घरीच केलेली,
घरीच केलेली आहे. अर्धा चमचा टाकून घेतली बघा लाल तिखट.
लय टाकायची नाही, थोडीच टाकायची
आता मीठ टाकूया.
तरी. हम्म
पाणी सुटतं पण भाजी थोडी निबार आहे त्याच्यामुळे टाकणार आहे मीठ मी,
आणि मग काय मीठ टाकलं नाही कशी चव लागायची मीठ ह्याची वरण.
नंतर टाकायची. हम्म,
हा, तर आपण त्याला असं हलवून घेऊया.
छान अशी चिगळाची भाजी गावरान,
कोणी कोणी खाल्ली ती नक्की कमेंट करून सांगायचं आहे.
बिना बिना फवाऱ्याची भाजी, फवारा नाही ना फिराय फवारा नाही अजिबात.
बिन फवारायची आहे, बरोबर आहे. हम्म
तर ह्याच्यावर
गाजराचा पाला खाल्लाय वरचा कधी भाजी
लय छान लागते भाजी.
आहे ना? आणि ती काय त्या शेवग्याची,
शेवग्याची आता उद्या आणते, आता उद्या
म्हणून त्यासाठीच रानात चल म्हणते तुला.
उद्या आणते आता शेवग्याची भाजी.
हादग्याची फुलं असतील काय?
नाही.
हा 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 काय माहिती आता,
बरं आपण बघू उद्या गेल्यावर काय असेल ते.
बघू तरी. उद्या आणते शेवगी नसती करपत आता बारीक करते ह्याच्यावर एक दहा पंधरा मिनिटं असंच ताट झाकून ठेवते आता.
भाजी कर आपली. हा ताट असं झाकून घ्यायचं आणि दहा पंधरा मिनिटं त्याला असं सोडून द्यायचं. आता
हम्म
असं ठेवा आता. तर बघा आपली इथे मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण घ्यायचे करायला ही भाजी.
हे, गरम पाणी केलं या भाकरी ना ते म्हणून
हां पीठ दळून देत नाही ते चांगलं तर
मग काय भाकरीची ना ते करायला मग गरम पाणी केलं या.
मग आता ही भाजी आहे का नाही, मग ही ह्यात अशी टाकू, अशी फेकायची त्यात, आहे का नाही का?
हम्म त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया आपण.
हम्म
चिगळाची भाकरी लय छान लागते खायला माहिती का. एक अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं मी ह्याच्यात.
एकच नंबर.
आणि आता ही मिरची बघा, हिनं बघा कशी चिरली भाजी आहे का.
ऐ मी कुठं चिरली?
नेहमी भाजी तुला चिरायला लागली मी,
अच्छा असं म्हणते म्हणून मी भाजी मी कुठं चिरली, थोडी चिरते मी
म्हणून आता अशी बारीक करायची.
हळू. खालचा कॉ हे फुटून जायचं. बायांना लय सवय असे दान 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 आपटायचं, काय पण असं वस्तू हातात घेतली की आपटायचे. भाकरी करताना एक
आज लय लंड नटणार आहे ती सगळी घरातली माहिती का चिगळाची भाजी म्हणल्यावर.
तांदूळशाची भाजी खायची होती ग मला,
रानात भाज्या नाही तर कुठून आणते.
तीच आता इकत आणून खावं लागल. आता का रानात मिळत होत्या.
झाली बारीक झाली,
हा मग टाक मग जाऊ दे. हे आता इसको डालने को सगळे, आणि तू तशी टाकली.
ह्याच्यात टाकून घेऊया आता. त्याला पाणी सुटले जेवढं तर टाकून घेऊया आधी आणि ह्याला मळून घेऊया आता चांगलं.
मला येतं ना पीठ
मग काय चिगळाची भाजी ची भाकरी.
अगोदर विचारलं. या खायला मग करायच्या अगोदरच या, तशीच कच्चीच खावा, कच्चीच खावा, काय नाही होत तसं काय नसते.
हम्म हम्म कच्चीच लय दिवसापूर्वी खाल्ली होती लहानपणी असताना. मी मामाच्याकडे गेले ना, नाही परत नाही खाल्ली मी, केली केलीच नाही तर.
हं खाल्ली गप्पै आटपाडीला किती वेळा खाल्ली, हिथं आल्यावर सुद्धा खाल्ली.
भाजी करत होतो, भाजी करत होतो आपण,
हा मग तीच की भाजीच खाल्ली म्हणते मी बी.
भाकरी म्हणते मी.
अच्छा भाकरी, ए भाकरी केली की एकदा, काय माहिती
नाही केली करू म्हणलं आणि भाजीच राहिली नाही.
भाजीचं ते हेच करून टाकलं तेवढं सगळं संपलीच.
त्याच्यात तिखट टाकू थोडंसं.
कशाला राहू दे की, मिठाची करायला सांगितलं.
बरं मिठाची तर मिठाची
त्या दिवशी अशाच भाकरी करत होते पण आल्याच नाही त्या.
मला बघू दे.
त्याला काहीतरीच असं भाकरीला खालनं नीटच झाली नाही भाकरी. मला मला वाटलं पाणीच उलटं लागलं माझ्याकडनं, असं वाटायला लागलं भाकरीला त्या दिवशीच्या.
आम्ही काय करायचो माहिती का राणी, तर आज ह्याच्या इकडे गेलो ना, सुट्टीला गेलो ना आजीच्या इकडं, आम्ही काय करतो प्रत्येकाची भाजी थोडी थोडी हुडकून आणायचो आम्ही.
हां
चिगळची प्रत्येकाने वेगवेगळी आपली आपली आणायची आणि मग ज्याच्या त्याची भाजी आणायची हुडकून.
प्रत्येकाची भाजी आपले आपले का बरं असं राणा रानानं.
हम्म आणि आपली आपली भाकरी करून आपली आपलीच खायची.
आणि पोरांनी काय करायचं मग?
हम्म, आम्ही देतच नव्हतो कुणाला.
<laughs> <laughs>
आम्ही देतच नव्हतो. आम्ही एवढी एवढी भाजी हुडकून आणायचो, तेवढ्या दोन भाकरी करायचो आम्ही.
आई कसं काय व्हायचे दोन?
हा, आणि आम्ही तेवढंच खायलो. पहिली मज्जा लय वेगळी. सगळी उन्हाळ्या सुट्टीला एकत्र यायची, लय भारी वाटायचं आमच्या आजी तिकडे गेल्यावर.
आम्ही पण जातो की आता आमच्या आजीकडे मग.
तर अशी भाकर करून घेते बघा आता.
इसको आता.
पहिलं खाणं वेगळं होतं, त्यामुळे लय भारी वाटायचं. आता कशाचं काय काय.
हा मग खा नाही का आता हायब्रिड खाते ती माणसं सगळी, सगळं फवाऱ्यावरच.
हम्म आमच्या आजी भातोड्या तर एवढी भारी करायची ना, भातोड्या ह्याच्या त्या ह्याच्या काय ते हा ज्वारीच्या भातोड्या, परत काय म्हणते ते रताळी शिजवून रताळीच्या असायच्या.
काय भातवड्या? हा भातवड्या वय. त्याचं खरड खरड खायचं खालचं. ए बया कसले म्हणणी
काय वरडलं ग? आणि त्याचा आम्ही उन्हाळ्यात गेलो मग ती त्याच्यावर बाहेर चूल पेटवायची, रानातनं रताळी आणायची, एवढी एवढी रताळी असायची पहिली. ते हांड्यात शिजू घालायचं.
हांड्यात का पातीला नव्हती का अगोदर?
हांड्यात नाही, हा हा पहिलं तसलं तवल्या होत्या, तवल्यातनी घालायचे जायला.
हा बघितले मी एकदा बघितले.
तर बघा भाजी भाकरी किती छान झाली बघा, चिगळीची भाकरी. हे का
तर का केवढी मोठी भाकरी झाली या. मला तर उचलायला लावल्यावर म्हणणं दोन तुकडं करून टाकीन मी त्याचं,
तुला येतच काय पहिलं?
म्हणून मी उलताना ना उचलती येत नाही म्हणून मोडी असते ते मी. तर दुसरी थापायला घेतली लगेच बघा हिनं. तर का ही अशी अशी उंदरानं चुरकडल्याने भाकरी केलेली आहे.
नाही मोडली माझ्याकडून ती. काय झालंय, वळणी नाही ना पीठ, त्याच्यामुळे तसं होतं या.
हा असं झालं काय?
उंदराने तुरकडली ना काय नाही, पीठच वळणी नाही हो.
<laughs>
लय दिवस झाले पीठ दळून आणले ना आता, त्याच्यामुळं ही नाही.
माणसंच नव्हती घरात खायला तर की व्हायचं तसंच आता. मस्त अशी असं मोठी अशी भाकरी करून घ्यायची ताटात अशी तर तर.